खर तर मला ही बातमी तुमच्याच सगळ्यांकडून आज सकाळी कळली आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांमुळेच मला असं वाटतं मीडियाच्या मदतीने हे महाराष्ट्रात आणि देशात ही धक्कादायक देशा बातमी घेतली कारण एकच चिंताजनक गोष्ट अशी आहे ह्याच्यात की महाराष्ट्रात आणि भारतात क्राईम वाढतोय आणि क्राईम कधी वाढतो जेव्हा इकॉनॉमिक डिस्ट्रेस येतो तेव्हा क्राईम वाढतो त्याच्यामुळे हा अतिशय गंभीर विषय आहे मी सकाळी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाशी आज सकाळी तुमच्या तुम्ही बातमी मला सांगितली त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाच्या लोकांशी बोलले मी मुंबईच्या पोलीस कमिशनरशी बोलले त्या भागात जे इंचार्ज मिस्टर गेडाम आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालंय आणि अर्थातच फॅमिली अतिशय नर्वस आहे घाबरलेली आहे आणि साहजिक आहे की आपलं जेव्हा लहान बाळ एका खोलीत असतं त्या खोलीत एक असा व्यक्ती जो येतो त्याच्याकडे चाकू असेल किंवा म्हणजे कुणीही असला ती व्यक्ती तर अर्थातच फॅमिली घाबरणं हे कुठल्याही आईला कुटुंबाला साहजिकच आहे आणि त्यांचं म्हणणं की त्यांच्या बिल्डिंगमध्ये ऑटोमेटेड गोष्टी आहेत लॉक्स आहेत खाली गार्ड असतो पण काही म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये आम्ही खूप मोकळे जगायची आम्हाला सगळ्यांनाच सवय म्हणून सगळ्यांकडे काय मोठी पोलीस यंत्रणा किंवा खूप मोठी सिक्युरिटी वगैरे असं काही नसतं पण कदाचित खूप लवकर मी हे बोलते पण पोलिसांच्याकडून जास्त आपल्याला माहिती कळेल कदाचित पाईप किंवा कुठून हा माणूस चढून आलाय ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाही आहे पण पोलीस प्रशासन तिथे पोहोचलेलं आहे आणि अर्थातच कुठल्याही कुटुंबाची सुरक्षितता मग ती बीडची घटना असेल परभणीची असेल किंवा आता ही बांद्र्यामध्ये झालेली घटना असेल या सगळ्या घटनांमधून किंवा बारामतीत मागच्याच आठवड्यात अनेक अटॅक झालेले आहेत पुण्यामध्ये कोयता गँग झाले मग एक जनरल क्राईम वाढलेला हा राज्यात आणि देशात दिसतोय आणि हा डेटा सांगतोय मी सांगत नाही पोलीस कमिशनर म्हणाले की त्यांनी या सगळ्याची नोंद घेतलेली आहे सगळे पोलीस काल रात्रीही तिथे गेले होते आणि तिथे आजही मला वाटतं आताही आपण इथे बोलतोय पण तिथे कदाचित पोलीस हजर असतील आता आणि इन्क्वायरी सुरू केलेली असं त्यांनी मला सांगितलं आणि कुटुंबाची सुरक्षितता याच्याबद्दल सरकारने फार सिरियसली हे घेतलेलं आहे सिक्युरिटी असं नाही नाही मी मागणी केलीच के आहे मी सरकारशी ही बोललेली आहे की जसं परभणीचं कुटुंब आहे बीडचं कुटुंब आहे त्यांना जशी सिक्युरिटीची तातडीने आता गरज आहे आणि ती वाढवलीच पाहिजे तशीच ह्याही कुटुंबाला सुरक्षितता आणि त्यांच्या दोन मुलांना कारण कुठल्याही तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट बघा कुठेही बघा ती मुलं कुठेही गेली कधी कॅमेरावरच असतात त्यामुळे अर्थातच त्यांची मुवमेंट त्यांचा त्यांची सगळी त्या अशा या सगळ्या लोकांच्या मुलांवर इतका हा सोशल मीडिया किंवा असणारा ऍक्सेस टू कॅमेरा तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी या सगळ्यामुळे इतका ऍक्सेस झाला ता आहे तर ह्या ह्यांच्या मुलांना त्याचा तर अर्थातच म्हणजे प्रॉब्लेम आहेच पण शेवटी त्यांनाही वाटतं की आपली मुलं नॉर्मली बास्केटबॉल खेळावा फुटबॉल खेळावा शाळेत जावी बाकीच्या मुलांसारखा मकडॉनल्ड पिझ्झा पावभाजी सगळं खावं आणि तसं नॉर्मल जगावं जे ते इतके दिवस जगत होते पण काल संपूर्ण कुटुंब खूपच हादरून गेले प्रचंड घाबरलेले नाराजी मुंबईत म्हणजे जवळच्या परिसरात एकाची हत्या होते आणि दुसरं अशा पद्धतीने अटॅक देखील अर्थात घरात दुसरून सुरक्षेचा प्रश्न मुख्यमंत्री त्यांच्याबद्दल अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे ना खूप घटना गेल्या दोन तीन महिन्यात झालेल्या आहेत म्हणजे सलमान खानच्या त्यांच्या घरावर झालेली कृती असेल किंवा मग तो बांद्र्यात झालेला खून असेल त्याच्यानंतर हे खूप लोक डिस्टर्ब होण्यासारखीच ना आणि अहो मुंबईमध्ये मा मला आठवतं माझ्या लहानपणापासून चोवीस तास आम्ही फिरतो महाराष्ट्रात फिरतो मुंबईतच कशाला मला कधीच भीती वाटत नाही रात्री आम्ही दौरे करून दोन आणि तीन वाजता फाटे येतो घरी कोणाला काळजी पण नसते त्यांना असं वाटतं की ठीक आहे महाराष्ट्रात फिरतायत काही प्रॉब्लेम नाही पण आता काळजी वाटायला लागली लोकांना म्हणजे ती कोयता गँगची जी केस तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर मी पाहिली प्रचंड अस्वस्थ करणारी सगळ्याच गोष्टी आरोप खान आहे त्यामुळे हा राजकारणाचा विषयच नाहीये बीड मधली घटना परभणीतली घटना आणि आत्ताची घटना हा राजकीय विषयच नाहीये हा एक सामाजिक विषय हा क्राईमचा विषय याच्यात कसलं राजकारण आणि प्रत्येक गोष्टीत कशाला राजकारण आणायचो त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की विरोधक म्हणून नाही वास्तव आहे तुम्ही विचार करा एखाद्या घरामध्ये ज्या पद्धतीने त्या लहान बाळाच्या खोलीमध्ये एक व्यक्ती जातो त्या वडिलांना तो अटॅक करतो या गोष्टी सिनेमांमध्ये होतात त्या आज तुमच्या माझ्या आयुष्यात व्हायला लागल्या ते किती चिंताजनक आहे मला सांगा पंकजाई मुंडे होत्या त्यांनी बारामतीचं कौतुक केलेलं आहे सगळं शेती आणि सगळं ऐकलं त्यांनी परळीचा उल्लेख केला परळी एक, एक तर मी कोणाला सल्ले देतच नाही कधीच आयुष्यात देत नाही बाय नेचर आय एम like लाईक दॅट आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी अनेक गोष्टींवर चर्चा झाली त्यांची बहीण माझ्यावर अनेक वर्ष संसदेत एकत्र आम्ही काम केलेलं आहे आणि त्या कुटुंबाचे महाजन फॅमिली असेल त्यांचे माझे पारिवारिक संबंध अनेक दशकांचे आहेत अर्थात भेटल्यावर पार्लमेंटच्या काही गप्पा किंवा पॉलिसी लेवलच्या काही गप्पा अशा अनेक विषयांवर चर्चा होत असतात बारा वाजता नेमकं काय झालं नाही आमच्या दोन्ही बाजूंच्या वकील गेले होते मला वाटतं त्यांनी वेळ मागितलेली आणखी त्याच्यामुळे आता बघूया काय होत ऑर्डर आली नाही अजून

आणि हा डेटा तुमचा दाखवतो म्हणजे आता सिंहगड कॉलेजच्या बाहेर जर असा गोळीबार झाला असेल तर किती धक्कादायकांची आपल्या सगळ्यांचा रोजचा रस्ता आहे तो आणि मुलं शिकतात तिकडे तर कॉलेजच्या भागामध्ये अशा घटना होत असतील आणि कुठेही म्हणजे माझं तर म्हणणं आहे क्राईमबद्दल सगळ्यांनी झिरो टॉलरन्सच केलं पाहिजे आणि मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे पण अर्थातच मनात एक प्रश्न येतो ना की इंटेलिजन्स काय चाल इंटेलिजन्स कसं पर, काय या गोष्टी कळत नाही जमावबंदी असा सरकारवरती त्यांचे मला असं वाटतं की ह्या गोष्टी आता कोर्टात आहेत सगळे कलम लागलेले आहेत पूर्ण इन्क्वायरी होईस्तवर मला वाटतं आपण सगळ्यांनी आता वाट बघितली पाहिजे आणि अनेक दिवस अनेक वेगवेगळ्या मागण्या होत्या शांततेच्या मार्ग हा देश संविधानाने चालतो आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच तो राहिला चालला पाहिजे नियम कायदे सगळ्यांसाठी या देशात समान असले पाहिजे आणि त्याच्यामुळे हा ज्या घटना त्या दुर्दैवी झालेल्या आहेत आणि जे काय व्हावं ते शांततेच्या मार्गानेच झालं पाहिजे आणि कोर्टाच्या नियम कायद्यात आणि संविधानाच्या चौकटीत परळीची घटना एवढी आहे त्यानंतर मोका किंवा आता आहे चालू तशीच परिस्थिती अजून अजूनही बंदी चालू आहे आज उठवली नाही का अजून बंदच आहे सगळं आता पण काल मी तुमच्या चॅनलवर पाहिलं की तिथे दुकानं बंद होत होती तसंच अजून वातावरण आहे मला वाटतं मला वाटतं हे सगळे राजकीय नेत्यांनाही मी विनंती करीन की त्या नागरिकांसाठी आपण सगळ्यांनीच एकत्र येऊन शांतता कशी तिथे येईल आणि नॉर्मल सी कशी येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे कारण का मला क्राईम जो झाला तो विषय एका बाजूला तो सरकार यंत्रणा चालेल पण तिथे देशमुख कुटुंब आणि बाकीच्या सगळ्या नागरिकांच्या सुरक्षिततेबद्दल आपण सगळ्यांनी अतिशय संवेदनशील असलं ला पाहिजे आणि बीड मधली पण घटना आणि मधली ही घटना आणि आता मुंबईत झालेली आणि पुण्यात झालेली म्हणजे आता चार घटनांचा उल्लेख करायला लागतो बीडची परभणीची मुंबईची बांद्राला झालेली आणि पुण्याला सिअखड कॉलेज चार घटना आता अशा महाराष्ट्रात झालेल्या आहेत ज्याच्यात अतिशय संवेदनशीलपणे लोकांना कॉन्फिडन्स दिला पाहिजे की तुम्ही सेफ आहात महाराष्ट्रात पण दुर्दैवाने तशी आज परिस्थिती नाही परळी बंद ठेवण्यात आली जळपो करण्यात आली आणि यानंतर आता म्हणून पाठी म्हणतात की तरुण जे मुंडे यांची ही डोळे कुठेतरी दंगल प्रयत्न करीत आहेत असा आरोप त्यांच्याकडून मला असं वाटतं पोलीस यंत्रणा जी तिथे अॅक्टिव्ह आहे अनेक बदल झालेले तर होम मिनिस्ट्रीनी ह्याची तातडीने एक मिटिंग घ्यावी आणि मी गेले अनेक दिवस सांगते की माननीय मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि सगळ्यांनी एकत्र मिळून महाराष्ट्रात शांतता कशी आणता येईल ह्याच्यासाठी तातडीने काम करणं गरजेचं आहे मी आठवत असेल तुम्हाला की दोन हजार श्या त्र्याण्णव का चौऱ्या त्र्याण्णवमध्ये बॉम्बला झाला होता शुक्रवारी आणि सोमवारी महाराष्ट्रात एक मुंबईमध्ये नॉर्मल सी आणली होती तेव्हा आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते ओव्हर नाईट फॉर्टी एट आवर्स तजर जाले वर मदे साथ। तर आपन मदे जर एवढा मोठा बॉम्ब्लास्ट झाल्यावर महाराष्ट्र आणि मुंबई ही नॉर्मल मध्ये येऊ शकते अठ्ठेचाळीस तासात तर आपण सगळे मिळून का नाही परळीमध्ये जी परिस्थिती आहे परभणीत आहे मुंबईत आहे किंवा पुण्यात आहे त्याच्यात नॉर्मल सी का नाही आणू शकत ह्याच्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे आणि मी माझ्या आम्ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती करते की त्यांनी ऑल पार्टी मिटिंग बोलवावी आणि या दिशेने तातडीने महाराष्ट्राच्या हितासाठी काम करण्याची गरज आहे कारण मला एकच ह्याच्यात लार्जर पिक्चरमध्ये काळजी वाटते की अशा घटना जेव्हा होतात तेव्हा एक तर इकॉनॉमी स्लोडाऊन झालेली आहे इन्व्हेस्टमेंट देशातच येत नाहीत इकॉनॉमिक ग्रोथ स्लोडाऊन झाली आहे हे केंद्र सरकार मान्य करतंय आणि देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी स्वतः फ्लोर ऑफ द हाऊसवर कबूल केलंय की येस देर इज अ स्लो अशा परिस्थितीत इन्व्हेस्टमेंट्स येणं आणि त्या इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात येणं हे अतिशय महत्वाचं आहे त्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच या बाबतीत नॉर्मल सी जास्तीत जास्त महाराष्ट्रात लवकर कशी होईल याच्यासाठी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने मीटिंग घेऊन सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन एकत्र सगळ्यांनी ह्याच्यात काम केलं पाहिजे विचारणीनंतर सातत्यानं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते मात्र आजच्या सामाजिक कार्यकर्ते अंजली तमाणी यांनी असं म्हटलंय की तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत हे प्रकरण आपण सोडणार नाही सातत्याने या प्रकरणाचा पाठपुरा करतो या अनेक जणांच्या मागण्या आहेत अंजली दमाने यांची आहे सुरेश अण्णा धसांची मागणी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेली आहे त्यानंतर सोळंकीजी जे अजित पवारांच्या पक्षात आहेत त्यांची पण मागणी तुमच्याच चॅनलवर मी पाहिली आम्ही अभिमन्यू पवार भारतीय जनता पक्षाचे त्यांनी पण तुमच्या चॅनलवर मी बघितली मागणी त्यामुळे या सगळ्या त्यांनी सुरेश आपले बाप्पा सोळंकी बाप्पा असतील बाप्पानी आहे जितेंद्र आव्हाडांनी आहे किती संदीप क्षीरसागरांनी मागितलंय बऱ्याच लोकांच्या भावना आहेत पण ह्या राजकीय नाही आहेत त्या सगळ्यांच्या इमोशनल आहेत कारण का सगळ्याच पक्षाचे लोक त्याच्यात त्यामुळे ही गोष्ट ही सगळ्याच ऑल पार्टी त्यामुळे पक्ष बाजूला ठेवून ही भावना सगळ्याच पक्षाच्या लोकांनी त्यामुळे मला असं वाटतं संवेदनशीलपणे सरकारने हा निर्णय घ्या सगळ्यांनाच मला स्वतःला मी मी सगळ्या गोष्टी स्वतःपासून सुरू करते सेल्फ त्याच्यामुळे आता कुठलंच इलेक्शन नाही त्याच्यामुळे एक घ्या आणि सगळे गोड बोला <laughs> नाही भेटल्या होत्या की मध्ये दोन तीनदा ते कॅमेरावर नसतील पवार कुटुंबातल्या प्रत्येक सातत्यानं मागणी करतोय पवार कुटुंब एकत्र त्यावर अजित पवारांच्या देखील अशी इच्छा व्यक्त केली होती रोहित पवारांच्या मातोश्रीने देखील अशी इच्छा व्यक्त केली होती येणाऱ्या कालावधीमध्ये हे पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार पवार फॅमिली एकच आहे राजकीय दृष्ट्या माझ्या राजकीय प्रोफेशनल लाईफ इज डिफरंट अँड पर्सनल लाईफ इज डिफरंट वी आर प्रोफेशनल आ, मी तरी स्वतःला प्रोफेशनल समजते आणि मी माझे इमोशन्स आणि माझी जबाबदारी कधी गलत करत नाही कारण का मग आपला जो डिसिजन मेकिंग असताना ती पॉलिसी लेवलला मग प्रॉब्लेम होतो त्याच्यात कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे होतो त्याच्यामुळे आपण आपली नाती तेवढ्याच इमाने ता जपली पाहिजेत आणि आपलं प्रोफेशनल काम माझ्या स्टेक होल्डर्सचं काम हे पण तितक्याच नैतिकतेने आणि इमानदारीने मी जपलं पाहिजे दोन्ही रोल वेगळे त्याच्यात मिक्स नाही करायचं कृषी प्रत्यक्ष प्रदर्शनाचं प्रात्यक्षिक त्याचं उद्घाटन पार पडलं आहे राज्यातून शेतकरी त्या ठिकाणी येणार राज्य सरकारच्या माध्यमातून देखील कृषी मंत्री असतील उपमुख्यमंत्री अजित पवार भरघोस असं मदत करण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे नाही चांगलेच आहे कृषक मध्ये लाखो शेतकरी देशातून येतात आणि हे वन टाईम ऍक्टिव्हिटी आहे वर्षभर अनेक राज्यातून म्हणजे तुम्हाला आठवत असेल की वसुंधरा राजे सिंधिया जेव्हा राजस्थानच्या तेव्हापासून जे राजस्थानचे अनेक शेतकरी दरवर्षी इथे येतात मध्य प्रदेशचे येतात झारखंडचे येतात ओरिसाचे येतात कारण का हे सगळे तिथले खासदार आमदार आणि अनेक मंत्री यांच्याच कडून आम्हाला फोन येतो की अरे आम्हाला यायचं नियोजन होतं आणि आता ते खूप प्रोफेशनल लेवल ला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून देशातल्या जवळपास सगळ्या राज्याचे लोक आपल्या कृषी विज्ञान केंद्रात येतात ओके बहुत चिंताजनक जो अटॅक हुआ है उनके घर पे जो हल्ला हुआ है उनका बच्चा वहाँ उस रूम में सोया हुआ था तो ये बहुत फैमिली तो घबराई हुई है और सैफ अली खान जी ने खुद को डिफेंड अपने बच्चे को डिफेंड करने के लिए उन्होंने जो किया उसके ऊपर उनको बहुत स्टिचेस भी आए वो अस्पताल में अभी है लेकिन ही इज इन गुड हेल्थ और ऑफिशियल स्टेटमेंट उनकी फैमिली से भी उनके हेल्थ के बारे में आ जाएगी तो मैंने मुंबई के कमिश्नर से भी बात की वहाँ के लोकल पुलिस से भी बात की और उन्होंने कहा है कि मुझे कि कल जब इंसिडेंस हुआ उसके बाद से वहाँ पुलिस पूरी लगी हुई है मुंबई की और जो जो इसमें गलत अगर किया हो जिसने अटैक किया हो उसको तो जल्द से जल्द पकड़ा जाएगा और उस फैमिली की सिक्योरिटी की जिम्मेदारी ये मुंबई पुलिस ले रही है अभी पता नहीं चल रहा आई थिंक एक चौबीस घंटा तो होने दीजिए और एक ऑफिशियल स्टेटमेंट पुलिस से आना चाहिए क्या बताएंगे लगातार हमले हो रहे पुणे में भी हमले हो रहे हैं कई जगहों पर हमले ऐसे हो रहे हैं खास करके अभिनेताओं पर ज्यादा से तैयार हो नहीं सब जगह ऐसे कैसे आप कह सकते हैं वो भी नागरिक ही है ना इस राज्य के अभी बारामती में आठ दिन पहले हल्ला हुआ पुणे में अभी यही कह रहे थे कि पुणे में एक अभी शूटिंग हुआ है उसके बाद परभणी और परभणी और बीड़ की जो घटना है उसी तो हम तो रोज एक इमोशनल इशू हो रहा है वहां बहुत मुझे वो आंसू नहीं देख पा रहे इतना दुख सबको हो रहा है जिस तरह से क्रूर पद्धति से हत्या हुई है वहां वो हो रहा है मुंबई में तो क्राइम आज देख रहे हैं किस तरह से बढ़ रहा है बांद्रा में जहां ये सब लोग रहते हैं बहुत सारी सिक्योरिटीज कैमरा सब कुछ है वहां फिर भी किसी की हिम्मत होती है उस घर में जाके इतना अटैक करने की बहुत चिंताजनक बात है और महाराष्ट्र में क्राइम तो बढ़ ही रहा है आपके चैनल में रोज दिख रहा है सलमान खान को भी तो तो सलमान खान जी पे जो अटैक हुआ, पे पे हुआ है और जो हत्या पिछले एक दो महीने पहले जो हुई थी उसका कोई लिंक है कि नहीं ये तो वक्त ही बताएगा मेरे ख्याल से एक दो चार दिन में पुलिस के यहाँ से हमें रुकना पड़ेगा अभी तो

पण अर्थातच भुजबळ साहेब हे खूप सिरियस सिनियर नेते फक्त रा पक्षाचे नाही राज्याचे देशाचे खूप मोठं काम अनेक वर्ष त्यांनी केले खूप संघर्षातून त्यांचं काम उभं राहिलेलं आहे आणि आम्ही सगळे एकत्र असताना भुजबळ साहेबांची जागा ही नेहमी ने आदरणीय पवार साहेबांच्या शेजारीच असायची आणि भुजबळ साहेबांचा <coughs> मान सन्मान त्यांचं वय त्यांचं कर्तृत्व त्यांचे कष्ट आणि त्यांनी केलेला त्याग आणि योगदान त्याच्यामुळे कुठेही आते असले तरी आमच्याकडून तर तो गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा